नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दत्तजयंती यावर्षी कधी आहे, नंतर दत्ताचा जन्म कुठे झाला, तसेच दत्तात्रेयाचं मंत्र, त्याचं महत्त्व आणि मंत्राचे फायदे, तसेच अडचणीपासून मुक्त होण्यासाठी गुरुचरित्र चौदाव्या अध्यायाचं महत्त्व आणि हा चौदावा अध्याय वाचण्याचे काय फायदे आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर video संपूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, भगवान दत्तात्रेयांची जयंती दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. दत्तात्रेय हे भगवान श्री विष्णूचे अवतार मानले जातात. तिन्ही दैवी शक्तींनी युक्त भगवान दत्तात्रेय हे सर्वव्यापी आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला. दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे यावर्षी दत्तात्रेय जयंती शनिवारी चौदा डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाणार आहे. तर धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव दत्तात्रेय जयंतीच्या सात दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पठण विधी केले जाते. नंतर आता पाहूया दत्ताचा जन्म कुठे झाला. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्ताचा जन्म झाला आहे. श्रीमद भागवत भागवतानुसार महर्षी अत्र्यांनी पुत्रप्राप्तीच्या इच्छेने व्रत पाळले तेव्हा दत्तोमयाहमिती यद भगवानस दत्त, मी स्वतःला तुझ्या स्वाधीन केले आहे असे विष्णूने सांगितल्यामुळे भगवान विष्णूंनी अत्री ऋषींच्या पुत्राच्या रूपात अवतार घेतला आणि दत्त म्हणून ओळखले गेले. अत्रिपुत्र असल्याने त्यांना अत्रेय म्हणतात. दत्त आणि अत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे नाव दत्तात्रेय हे प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनसुया असून त्या पतिव्रता धर्म या नावाने जगात प्रसिद्ध आहेत. आता पाहूया दत्त जयंतीला काय करावे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्ताची पूजा आणि हवन केल्यानेही ज्ञानात वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दत्ताला पिवळे फूल आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास होणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रांमध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्यांचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि येणारे अडथळेसुद्धा दूर होतात. आता पाहूया दत्तात्रेय मंत्र, त्यांचे महत्त्व आणि मंत्रांचे फायदे.
तर भगवान दत्तात्रेयांना हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे रूप मानले जाते. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार देव दत्तात्रेयांमध्ये त्रिदेवाची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केल्याने लवकर लाभ होतो. भगवान दत्ताचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. त्यांच्या मंत्रांचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्यांपासून मुक्त होऊ शकते. भगवान दत्तात्रेयांची विशेष पूजा महाराष्ट्रात तसेच संपूर्ण भारतामध्ये केली जाते. विशेषतः महाराष्ट्रात दत्तात्रेय जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. दत्तात्रेयांच्या मंत्रांबद्दल बोलायचे तर त्यांच्या मंत्रांचा मंत्रांच्या वापराने शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळेही दूर होतात. दत्तात्रेय मंत्रांचे महत्त्व आणि त्याचे फायदे आता आपण जाणून घेऊया. दत्तात्रेयांच्या मंत्रांची उत्पत्ती जाणून घेण्यापूर्वी दत्तात्रेय भगवानांची उत्पत्ती कशी झाली हे आता आपण जाणून घेणे आवश्यक आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये आढळलेल्या उल्लेखानुसार भगवान दत्तांचा जन्म भगवान ब्रह्मदेवाचा मुलगा अत्री आणि माता अनसुया यांच्या घरी झाला. पौराणिक कथेनुसार देवी अनसुया तीनही देवांकडून पुत्रप्राप्तीसाठी आशीर्वाद मिळविण्यासाठी कठोर तपश्चर्या करत होती. त्याच्या तपाने प्रसन्न होऊन तिन्ही देव पृथ्वीवर आले आणि माता अनसुयाला वरदान मागायला सांगितले. मग त्याने एका पुत्राचे वरदान मागितले, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचे अंश होते. अशा रीतीने माता अनसुयेला त्रिदेवांच्या शक्तींनी परिपूर्ण असलेला पुत्र दत्तात्रेय प्राप्त झाला. त्रिदेव अवतार असल्याने त्यांना तीन तोंडे आणि सहा हात पाय आहेत. हिंदू धर्मातील दोन ग्रंथांमध्ये भगवान दत्ताचा विशेष उल्लेख आहे. हे ग्रंथ अवतार चरित्र आणि गुरुचरित्र आहेत. हे ग्रंथ कोणी रचले याची माहिती उपलब्ध नाही, परंतु या ग्रंथांमध्ये भक्त भगवान फक्त भगवान दत्त आणि त्यांच्या मंत्रांचे संपूर्ण वर्णन आलेले आहे. त्यांचे मंत्र खूप प्रभावी मानले जातात आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्रांचा जप देखील महत्त्वपूर्ण मानला जातो. आता पाहूया भगवान दत्तात्रेयांचे विविध मंत्र आणि त्याचे फायदे. दत्तात्रेयांच्या खालील तीन मंत्रांचा जप केल्याने विशेष लाभ होतो. पहिला मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मंत्र परत ऐका, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दुसरा मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. दुसरा मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. तसेच तिसरा मंत्र आहे ओम दिगंबराय विद्महे योगीश्रयाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात.
तर मंडळी, भगवान दत्ताच्या वरील तीन मंत्रांचा जप केल्याने प्रामुख्याने जीवनातील विविध संकटांपासून मुक्ती मिळते. तसेच या मंत्रांचा नियमित जप केल्याने पितृदोषातूनही मुक्ती मिळते. जर तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर तुम्ही या मुख्य मंत्रांचा जप करून त्यापासून मुक्ती मिळवू शकता अशी मान्यता आहे. जप केल्याने कुटुंबातील संकटांपासून मुक्ती मिळू शकते. या मंत्रांचा जप केल्याने कुटुंबात आनंद निर्माण होतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते अशी समज आहे. जप केल्याने तुम्ही विशेषतः तुमच्या शत्रूंपासून मुक्ती मिळवू शकता. जप केल्यास शत्रूंपासून सततच्या पराभवापासून मुक्ती मिळू शकते अशी मान्यता आहे. या मंत्रांचा जप विद्यार्थ्यांसाठी फलदायी मानला जातो. परीक्षेत यश मिळवण्यासाठी या मंत्रांचा नियमित जप केल्यास परीक्षेत चांगले परिणाम मिळू शकतात असे म्हणतात. या मंत्रांचा नियमित जप केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. असे मानले जाते की या मंत्रांचा नियमित जप केल्याने गरिबातील गरीब माणूसही श्रीमंत होऊ शकतो, नक्कीच धनलाभ होऊ शकतो असे म्हणतात. या मंत्रांचा भक्तिभावाने जप केल्याने तुम्ही जीवनातील अपघातांपासून स्वतःला सुरक्षित ठेवू शकता. या मंत्रांचा नियमित जप केल्याने तुम्ही केवळ तुमचेच नाही तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांचेही रक्षण करू शकता अशी मान्यता आहे. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्रांचा आदरपूर्वक जप केल्याने तुम्ही तुमचे खरे प्रेम शोधू शकता. या मंत्राचा नियमित जप केल्याने तुम्हाला लाभ मिळू शकतो असे म्हणतात. दत्तात्रेयांचे हे सर्व मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात आणि जीवनातील विविध संकटे लवकर दूर करणारे असे मानले जातात. विशेषतः गुरुपौर्णिमा आणि दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी वरील मंत्रांचा जप केल्यास त्याचा खूप फायदा होऊ शकतो. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्रांचा तुळशीच्या माळाने, रुद्राक्षाच्या माळाने, चंदनाच्या माळाने, स्फटिकांच्या माळाने नियमित कुठलीही माळ घ्या, त्याच्याने नियमित एकशे आठ वेळा जप केल्यास सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते अशी मान्यता आहे. आता पाहूया अडचणीपासून मुक्त होण्यासाठी गुरुत्र गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचण्याचे फायदे. गुरुचरित्र अध्याय चौदावा याचे खूप महत्त्व आहे. या अध्यायाचे वाचन केल्याने सर्व संकटापासून आपल्याला मुक्ती मिळते, सर्व संकट आपल्याला दूर होतात. या अध्यायात वर्णन केले आहे की नृसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायंदेव यांना भयानक परिस्थितीतून कशी मदत केली. कोणतीही सुटत नसलेल्या अडचणीपासून मुक्त होण्यासाठी भक्तांसा भक्तांद्वारे अध्याय चौदावा हा वाचला जातो. हा अध्याय वाचल्याने अडचणीतून मार्ग निघतो, मनाला आनंद आणि शांती मिळते अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.